आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथे सेवाज सोशल ग्रुपतर्फे भव्य साई भंडारा उत्साहात साजरा. बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे येथे सलग तेराव्या वर्षी भव्य साई भंडारा आयोजित करण्यात आला होता. या साई भंडारासाठी गावातील व परिसरातील साई भक्तांनी तुडुंब गर्दी केली. या बाबांची कार्यक्रमात मिरवणूक काढण्यात आली. रात्र निघाल्यावर विश्वकर्मा चौक, बसस्टँड, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे गेल्यावर फटाक्यांची आतिषबाजी करत महाराजांची आरती करण्यात आली. त्यानंतर गोसावी चौक, राम मंदिर चौक, शहीद चौक, बायपास चौफुली, बिरसा मुंडा चौक अशा पद्धतीने मिरवणूक काढताना फटाक्यांची आतिषबाजी करत साई भक्तांनी नाचत कुदत मिरवणुकीत सहभाग घेत पेठ गल्ली येथे साडेसात वाजेच्या सुमारास रथ मिरवणूक पोहोचली. मिरवणूक पोहोचल्यानंतर सेवा सोशल ग्रुपतर्फे ग्रुपचे सदस्य राकेश खैरनार, भारत सोनवणे यांना सपत्निक महाआरतीचा मान मंडळाने दिला. महाआरती झाल्यानंतर भाविकांनी साई भंडाऱ्याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला ग्रुप सदस्य भरत खैरनार, अजय केले, तुषार चिंचोरे, राकेश खैरनार, तुषार सोनवणे, भरत सोनवणे, अमित बैरागी, बंडू मोरे, समाधान सोनवणे, समाधान खैरनार, भूषण बोरसे, केदार राजवंशी, भैया अहिरे यांच्यासह गावातील तरुण मित्रमंडळांचे या कार्यक्रमाला बहुमूल्य सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.